हाय, तुम्हाला माझा कपाट बघायचं आहे, काय अवस्था झाली त्याची. चला तर मी तुम्हाला दाखवते, पण ह्याच्यात हसायचं नाही, कारण का माझा कपाट जो आता आहे ना, मला टाईम जरा पण मिळालेला नाही आहे आणि गावावरून आल्यापासून ना असंच ठेवलेलं आहे त्याला. तर आता मी तुम्हाला दाखवते आणि मग त्याच्यानंतरचं चकचकीत कपाट पण तुम्हाला दिसेल. चला तर खोलते मी. बघितलं ना काय अवस्था झाले. आता ह्याला टाईम कितका लागणार आहे ना साफ करता, प्रत्येक खण साफ करून, म्हणजे हे साड्यांचं बॉक्स वगैरे सगळं लावेपर्यंत खूप टाईम जाणार आहे. दाखवते मी कशी अरेंजमेंट करते आणि कसं सगळं ठेवते. हे सगळे दोन माझे कप्पे आहेत इथे खाली, त्याच्या खाली आयुषचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते आता लावल्याच्या नंतर माझा कपाट कसा दिसतोय ते पण मला कमेंट करून सांगा, नक्की सांगा. फक्त हसू नका की माझं कपाट अगोदरची अवस्था बघून. कमेंट करून हे पण सांगा की नंतर लावल्याच्या नंतर कपाट तुझा कसा आहे म्हणून. <laughs> चला तर लावते मी आता. इथे ना सगळे कपडे मी काढून घेतलेले आहेत आणि अर्धे मुर्दे जे पाठचे होते ना, तो कप्पा जरा व्यवस्थित होता, चांगला होता, म्हणजे सगळे बरोबर पाठची घडी एवढी विस्कटलेली नव्हती, तर मी ते बरोबर लावून लावून ठेवलेले आहेत. आणि इथे साड्या पण सगळ्या बघा, इथे सगळ्या वर खाली वर खाली झालेल्या आहेत. आणि इथे पण माझी ही कोरी करकरी साडी आणि ती बॉक्समध्ये आहे, अजून ती घातलेली नाही, फॉल बिडिंग वगैरे काय केलेलं नाही, ती पण पूर्ण बॉक्सच चेपून गेलेला आहे. काढ घाल काढ ठेव काढ ठेव असं केलं ना कपाटात की सगळं ते त्याच्यामुळे बॉक्स सगळा खराब झालेला आहे. आणि ते बघा बेडवरती एवढा पसारा आहे ना, अजूनसुद्धा मला म्हणजे हे कपडे आहेत आणि मला बॅगेत कपडे होते गावावरनं जे आणलेले ना ते पण काढायचे होते, माझ्या लक्षातच नाही. ती बॅग पण मी घेऊन आली नंतर. त्याच्या आधी थोडासा ना अर्धा माझा कपाट लावून झाल्याच्यानंतर थोडासा ब्रेक घेतला आणि थोडासा कॉफी एन्जॉय केलं त्याच्यामध्ये, कारण का आपल्याला रिफ्रेशमेंट काहीतरी पाहिजे आहे ना, त्याच्यासाठी मी ना मस्तपैकी एक कप कॉफी प्याली आणि परत मग कामाला लागलेली आहे, म्हणजे कपडे फोल्ड करायला लागलेली आहे. इथे सगळे एक एक करून जे नवीन कपडे म्हणजे केव्हा तरी घालायचे कपडे आहेत ते एका साईडला ठेवलेले होते आणि जे रेग्युलर आहे जे मी कामावरती वगैरे घालून जाते ते सगळे मी एका साईडला काढून ठेवलेले आहेत. परत सगळ्या नाईटी आहेत ना, गाऊन वगैरे ते सगळे एका साईडला ठेवले आहेत. आणि साड्यांचा तर इतका आचका बोचका झाला होता ना सगळीकडे, तर ते पण मी व्यवस्थित करून ठेवलेले आहेत, फोल्ड वगैरे मारून ठेवलेले आहेत. आणि एवढं सगळं अर्धं काम झाल्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं होतं की बाहेर पण बॅग आहे जी गावावरून आली आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा कपडे खूप भरलेले आहेत म्हणून. तर इथे ना याच्यामध्ये धुवायचे वगैरे साड्या पण आहेत माझ्या, त्या सगळ्या वेगळ्या काढून ठेवणार आहेत, कारण का काही साड्या मी लॉन्ड्रीमध्ये देणार आहे आणि काही साड्या बऱ्याच साड्या म्हणजे दोन साड्या तर मी हातानेच धुणार आणि फक्त एकच लॉन्ड्रीमध्ये ना त्याचा कलर जातो म्हणून. तर इथे बघा माझं सगळं इकडचं अजून फोल्ड वगैरे फक्त मारून ठेवलेलं आहे, थोडंसं आवरायचं आहे. साड्यांचा एक साईड मला लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी इथे आयुषचा कप्पा मला समजून ॲक्च्युली माझं आम्ही चार एवढी मोठी मोठी माणसं आणि एवढा छोटा कपाट ना ॲक्च्युली पुरत नाही, खूप ॲडजस्ट करून करून लावावं लागतात. माझे कपडे पण काही जास्त नाही आहेत, आमचे कपडे पण खूप नाही. मी प्रत्येक टायमाला अशी शॉपिंग वगैरे करणं किंवा साड्या प्रत्येक टायमाला घेणं किंवा ड्रेस घेणं हे माझं होत नाही. जास्तीत जास्त घेतलं तर एका एका दुसरा टॉप घेते वर्षातून आणि दोन गाऊन घेते, हे माझं ठरलेलं आहे. तर मी आता आयुष कॉलेजला वगैरे मुलं जातात ना, त्यांचे कपडे वगैरे तर असतातच खूप, म्हणजे एवढे मोठे मोठे मुलांचे कपडे असतात ते ॲडजस्ट करायला खूप टाईम जातो आणि एवढ्या छोट्या कपाटामध्ये खरंच ॲडजस्ट होत नाही. कसे बसे आम्ही मी ॲडजस्ट करते आणि जेव्हा घेतात मुलं इकडे तिकडे करतात ना तेव्हा खरंच ते मग विस्कटले जातात. तर प्रत्येक टायमाला प्रत्येक महिन्याला असे लाव व्यवस्थित लावावे लागतात. ते इथे चला मस्तपैकी त्या आयुषचा कप्पा लावून झालेला आहे. आता मी माझे दोन कप्पे आहेत ना ते लावण्याचा प्रयत्न करते. जेव्हा जेवढे नवीन कपडे जे कधीतरी घालायचे आहेत ते मी एका साईडला मागच्या साईडला ठेवते आणि जे रेग्युलर वगैरे आहेत ते एका साईडला ठेवते. सगळे गाऊन आहेत ते एका साईडला ठेवते. साडीचे पेटीकोट म्हणजे परकर वगैरे आहेत ते एका साईडला ठेवते. म्हणजे घेताना व्यवस्थित. पण काय होतं केव्हा तरी घाई असते ना तेव्हा खेचले जातात, वरचे खाली खालचे वर होतात आणि मग ते सगळे विस्कटतात. मग मी नंतर लावेल नंतर लावेल असं करून करून राहून जातात. ते इथे सगळे आता साड्यांचं अरेंजमेंट करते, कारण की साड्या पण माझ्याकडे बऱ्यापैकी आहेत, खूप वर्षापूर्वीच्या आहेत, माझ्याकडे खूप नवीन साड्या अशा नाही आहेत. तर इथे बघा मी खालची का साडी वरती वरती वरची साडी खाली अशा ॲडजस्ट केलेल्या आहेत सगळ्या. आणि ह्या सा साडीचा एक बॉक्स आहे ना, त्याला काय बोलतात, साडी केस बोलू शकतात, काहीतरी काय बोलतात <laughs> तुम्ही सांगा मला, मला लक्षात येत नाही आहे. तर रेग्युलर घालणाऱ्या साड्या मी हँगरमध्ये लावून ठेवलेल्या आहेत आणि ह्या केव्हा तरी घालायच्या आहेत ना अशा नॉर्मल नॉर्मल केव्हा तरी सगळ्या साध्या साड्या आहेत त्या मी ह्या बॉक्समध्ये ठेवलेल्या आहेत. आणि एक ब्लाऊज पीस म्हणजे हे सगळे ब्लाऊज पीस आहेत ना ते एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरणार आणि तिथेच ॲडजस्ट करणार सगळं एका त्या बॉक्समध्येच, की जेणेकरून आपल्याला पटकन कोण आलं तर ओटी वगैरे भरायला बरं पडतं ना. तर ते आता मी एका पिशवीमध्ये भरून त्या साडीच्या बॉक्समध्येच एका साईडला चोंदून चोंदून कसं तरी कोंबून कोंबून ठेवणार आहे. कारण का असं असं जर ठेवलं ना पाठच्या साईडला वगैरे ते पाठीमागे पडतात आणि माझ्या लक्षातच राहत नाही. मग नंतर ना ऐन टायमाला एकदम शोधाशोध वगैरे होते. तर असं मस्तपैकी मी सगळं पॅक करून घेतलेलं आहे. खूप जबरदस्ती हे लावते, ह्याचं ना काही भरोसा नसतो, अगदी म्हणजे लावता लावता त्याची चैनसुद्धा तुटू शकते, असे ते बिनभरोशी तो बॉक्स आहे. तर एकदम हलक्या दर्जाचा आहे, जास्त काय हा हॅवी क्वालिटीचा नाही आहे तो. ते ते मस्तपैकी बघा माझं सगळं आता इथे अरेंज करून झालेलं आहे. मनोहरचा वरच्या साईडचा त्याचा बिचाराचा एकच कप्पा आहे तेवढाच तो मी व्यवस्थित लावून घेतलेला आहे. माझ्या सगळ्या साड्या ह्या आहेत ना बाहेर याय जायच्या वगैरे त्या अरेंज केलेले आहेत. आणि इथे हे धुवायच्या चार साड्या गावावरून आलेल्या, त्या हाताने धुणार दोन, एक फक्त लॉन्ड्रीत टाकणार आहे. इथे मनोहरचा पण कप्पा व्यवस्थित आला आहे. इथे बॅगांचा खूपच असं जड हे झालेलं आहे, पण मी टाकू पण शकत नाही. इथे मुलांचे बेल्ट वगैरे शाळेचे खूप आठवण म्हणून त्यांनी ठेवलेले आहेत, तर ते मी एका साईडला ठेवून देते, ते काढत नाही केव्हाच. आणि मस्तपैकी इथे बघा माझा कपाट एकदम मस्त चकचकीत अरेंज केलेला आहे मी. पण एक महिन्याच्या नंतर तुम्हाला वाटल्यास परत दाखवेल की माझा कपाट कसा झाला आहे तो. तर इथे मस्तपैकी माझा कपाट वगैरे लावून झालेला आहे. आणि हा छोटासा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की कसा लावला आहे मी. आणि इथे मस्तपैकी माझं बेड वगैरे पण मी सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. तर इथे मी तुम्हाला विचारते की कसा वाटला तुम्हाला कपाट माझा लावलेला, आवडला ना? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.